तुझं जरा जीभ दाखव मला.
दाखव जी या कर गोडा.
बाबा काळी माया
बघूया सक्सेस होते का बघा. नाही झालं तर मग हाय ते वायर जोडायला पाहिजे.
काळ्या का बघूया, काळ्या का आधीच बघूया रे.
मंडळाचे उ- उभरते कार्यकर्ते ओंकार पटेकर इचलकरंजीवरनं खास, इचलकरंजीवरनं खास हजारे ज्योत आणण्यासाठी आलेले आहेत आणि आज पंचवीस किलोमीटर मारणार आहेत, चोवीस किलोमीटर मधलं त्यांनी.
साडेदहाच्या टायमिंग वर आलेला आहे.
विक्या बघू शकता इथं.
विक्या बघू शकता इथे sound manager
sound कुठला विवेक साऊंड कुठला तो?
deadlift Vicky, sound manager Vicky बरोबर इथं टेस्टिंग करताना गाडीचे सेन्सर आहेत हे लक्षात घेऊन काम करावे.
रोयाकडनं दहा वेळा.
हा, हा.
काय हे वरती कारण आणि जरा मारण्याचं शॉर्ट व्हायचं.
बोललास.
जल्लोष दोन हजार पंचवीस
दोन मिनिटं थांब, सक्सेस होते का बघूया. नाही झालं की हायच आपली स्पीकर गाडी लावूया.
होय.
होणार. विवेक मोरबाळे करायला म्हणजे होणार.
तो वैयक्तिक वैयक्तिक हे करायचं.
वैयक्तिक विवेक मोरबाळे डीजे ऑपरेटर केले.
ते बघ, तो बोर्ड बाहेर काढायचा नाही आम्हाला.
क्लच दाबा, ते गिअर काढायला, ते गिअर काढायला, ते बघ.
हा झालं की.
लाईट चालू होती की.
नको, ते मारतो आता.
आवाज आहे, आवाज आहे वरती.
चालू कर की.
स्मोक धुऱ्या पाहिजे विक्की. ए, रोहित कर कनेक्ट. असा आवाज कर की यायचं काहीतरी.
ब्लूटूथ पहिला कनेक्ट कर रे.
एफ एम लाव, एफ एम, एफ एम लाव, एफ एम.
पाण्या तुला आले बघ कनेक्ट झाले काय? पन्नास झाले.
पंडा लाव. कसा आहे पंडा?
आता आवाज ऐकून का फक्त.
हा आवाज आहे.
कापसाचे पोळे कुठं आहे ते?
आवाज कमी कर वड्या.
ढंगळांग ढंगळांग ढंगळांग. काय बोलायचा पंडा?
काय नाही.
आज शिवजयंती दोन हजार पंचवीस इथं आपण उत्साहात साजरे करायला लागलोय झेंडा लावून. काय बोलायचं आपल्याला? आपल्या भावना एक्सप्रेस कराव्या कृपया. थांबा, झेंडा धरण्याचं म्हणजे जोरात दोन हजार एकवीसचा झेंडा आहे, बघू शकता तुम्ही इथे. लय जुना झेंडा आहे हो. तर भावना फायनली आपण निघलोय आमच्या गल्लीतनं. आता आपण आम्ही जाणार आहे नेसरीमध्ये प्रतापराव गुजर ठिकाणी. प्लॅन होता आम्हाला सामंगडला जायचा, कारण रनर आमच्याकडे खूप असल्यामुळे आम्ही प्लॅन पोस्टपोन करून आपण आता झालो प्रतापराव गुजरला. आणि प- ज्योत आणण्याची ही जी प्रथा आहे आम्ही दोन हजार एकवीस पासून करतोय बऱ्यापैकी, कारण व्हिडिओ करण्याचा क्षण हा दोन हजार पंचवीसला आलाय, त्यामुळे व्हिडिओ करायला लागलोय. चाललो आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीजवळ, बऱ्यापैकी आपल्या इथं स्मारकाजवळ. तिथे जाऊन आपण नारळ देऊन घोषणा देऊन तिथनं आपण आपल्या प्रवासासाठी निघणार आहे. तर चला, छत्रपती शिवाजी महाराज के जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
शिवजयंतीसाठी जातोय. हा हो ना, पाठव ना, झालं पाठाचा. काय म्हणायचं विवेक आपल्याला शिवजयंतीला जायचं?
मला येताना बोलायचं,
शास्त्र शस्त्र येताना बोला लागते, येताना बोला लागते.
येताना बोलतो जरा, आता थंडी वाजते.
चला आता हा लावतो. तर बऱ्याच विषय झाला की आता आपलं शिवगर्जन देऊन झाले. जरा शिवगर्जन शूट करता यायनी, पहिली गोष्ट आवाज जरासा बसला माझा, त्यामध्ये परफेक्ट शिवगर्जना नाही आहे कारण त्याची सवय नसल्यामुळे. तर आपण डायरेक्ट जाऊया आता प्रतापराव गुजरला, गाणे लावून मस्त पैकी आणि डायरेक्ट तुम्हाला भेटूया तिथं. चला.
तर उठवायला पाहिजे मोठा.
पब्लिक ह्यावेळेस नाही, पब्लिक आता येणार रे. हा पब्लिक आता हे बघा, रील बघण्याचं काम इथे चालू आहे. नाही नाही ते आता बंद केलं बघा आम्ही.
हे बघ, हे बघ, हे दाखव, हे दाखव.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टवदान देष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज के जय, छत्रपती शिवाजी महाराज के जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज के जय, जय भवानी, जय शिवाजी. चल हा गेट बरं पाडा दाखवायचे नाही.
कल्लार गेली परत. कुठे झाला?
पाठीमाग.
जय.
वाण व्हिडिओ आला
कोबी टाकले आता पेटाने भारी.
वरनं कोण काय म्हटला वरनं ओम्याला उतरा खाली.
काय तर म्हटला कोण कोण काय म्हटला वरनं. होय, तर बऱ्यापैकी आपण प्रतापराव गुजरवरनं आता ज्योत पुढे आणली हा. जरा मध्ये शूट गेला याने, कारण जरा आपण गर्जना जातो त्यामुळं. आता बऱ्यापैकी आपली ज्योत ही नेसरीच्या जरा जे आपलं महाराजांचं जे स्मारक आहे त्याच्या नाही, नेसरीच्या पाठी आपण म्हणाल, नेसरीच्या पाठी प्रतापराव गुजरला जायला जो रोड आहे स्मारकाला तिथे जायला आपण आहे.
नेसरी पार करून पुढे आलोय आम्ही. नेसरीच्या
बऱ्यापैकी त्याचा मेंबर आपलं पळा लागले ती जरासं हे जवळ या जवळ या जाऊन दे जोरात. पेस्टे टाकायचं काम चालू आहे इथं. आणि हर्षद नेवरेकर असे पळताना बघू शकता तुम्ही, नेसरी डायरेक्ट नॉनस्टॉप मारतायत. त्यानंतर यश ताई शेट्टी मारणार आहेत.
तर अशा तऱ्हेने आमच्या सगळ्यांचं पळून झालंय आणि ओमकार इथं बघू शकताय, ओमकार इथं पळून आलाय काय छावा बिवा काय होणार नाही, काय नसते छावा बिवा काय.
आता एकटा उरलाय, छावा छावा उरलाय आता छावा.
आता सगळ्यांना आम्ही इथं पळलोय काय, घाम गाळस
आता बघा,
आता पळणार आहे छावा, पळणार आहे आता छावा,
करून पडलोय, हात जाळस करून पडलोय, कारण ओमकार पटेकर अजून आजरा दोन किलोमीटरला अजून पळेल. आणि आता ह्याला उतर त्याला उतर घाला, म्हणजे किती लोकांची बुद्धी असेल बघा.
छावा पळणार आहे आता. ए आज अजून चार किलोमीटर आहे, आज अजून चार किलोमीटर आहे.
फक्त आजरात मोठेपणा बोलणं आणि खरं दाखवणं म्हणजे मोठं बोलण्यास आणि काम करेस काय नाही आहे ते.
खायचे दात वेगळे आणि
हे आपणास काय म्हणायचं आहे, ओमकार पटेकर पळत नाहीत
नाही, फडकं दे, हात पुसतो रे.
असं म्हणताय काय? चालतंय.
लव वाईट बोलला थोडं हे मनाला लागलं थोडं भावाला.
जवळ बोला तू, हे हे लागला ओम्याला लागले मला लागले.
उगीच त्याला त्याला बोलू उगीच तो पळणार नाही, पळणार तेवढीही पळणार नाही.
होय. आणि यश यांचं मोठं सहकार्य आहे वेस्टेज टाकण्यात पूर्ण मंडळामध्ये.
हा झालं, अब्रू काढाय काढतायच तुम्ही.
झालं हे आबरू आबरू, अरे मेन महत्वाचं काम केलंयस.
मन आहे अजून सहाला डायरेक्ट
लास्टची ज्योत ओमकार पटेकर यांनी आता स्वतः हातात घेतलेली आहे आबरू काढल्यानंतर. तर आपण मारत नाही मारत नाही मारत नाही म्हणत आपण इथं परत आलाय. आपल्याला कसं वाटतंय, कसं पडलंय तुलाच माहित नाही मला की नाही. तरी किती किलोमीटर मारला तरी ना?
अरे काय ते बघा, काय ते बघा इथे.
फार्मात मारल्या नाही.
एक किलो काय बघा अजून वेळ आता अजून कुलूप उघडायला आता मला ना तुला अजून. तर गेट बंद असल्यामुळं इथं लावण्याचा प्रयत्न चालू आहे बऱ्यापैकी.
काय ते
इथं बघू शकताय
बसले बसले
ओमकार हे चहा देणार म्हणलं, त्यामुळं घाम बघू शकताय नाकावर. हे बघा नाकावर टिचून घाम आलाय. इथं ज्योत लावून, कारण इथं कुलूप असल्यामुळे ज्योत लावणार आहे. आणि इथं आपलं एक हॉटेल उघडं असतं, इथं जाऊन नाश्ता करणार बऱ्यापैकी.
लाव तिथं दगड सांगतो. हा तो
मस्त लावला दगड सोड आहे.
काम कर तिथं तुषारच्या मेडिकल मध्ये फेविकॉल आण आणि लाव तिथे. मर्दा.
आता मेडिकल पण नाही असं का?
तर सक्सेसफुली आम्ही ज्योत इथं आणलेली आहे बऱ्यापैकी.
आणलेले आहे ओंकार पटेकर.
ओमकार पटेकरने ही ज्योत इथं आतापर्यंत सफल संपूर्ण कार्यक्रम केला आहे.
सफल आणि मला सुद्धा द्यायला नाही त्याने.
आणि ज्योत इथं आणल्याच्या कार्यक्रमामुळे आज ओमकार पटेकर पुरी भाजी मिसळपाव हा मेनू आमच्या समोर ठेवला आहे आणि आम्ही त्याचा लुत्फ उठवावा असं हे बघा, याला म्हणतात खरं मेहनत ही केलेली आहे आणि याचं फळ ओमकार पटेकर आम्हाला देणार आहे.
हो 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 नाश्ता देणार आहे आका चटणी, आकाश आका चटणी नाश्ता देणार आहे आज. आका चटणी नाश्ता देणार आहेत आज. इकडे सांडे काय, इकडे सांडाय ना तेल माग.
कुठं नाही नाही मेहनत आहे तुझी भावाची. काय म्हणाल आपल्याला? तर सक्सेसफुली आम्ही आता लँडिंग केला बऱ्यापैकी, म्हणजे ज्योत आम्ही महाराजांच्या पुतळ्याजवळ लावलेला आहे.
काय म्हणायचं,
आणि इथनं आपला हा ब्लॉग होतो हा समाप्त होतोय. त्यानंतर आपला दुसरा ब्लॉग असेल. आणि आता आपण कुठं आहे, सत्कार हॉटेलला चहा प्यायला आलोय.
सत्कार हॉटेलच्या
चाय का विचार, पदूमुळे चहा देणार आहे.
चहा आहे.
चहा आहे आणि काय.
हा.